त्यांना छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांना कधीच आशीर्वाद देणार नाहीत या लोकांना, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अखंड महाराष्ट्र तोडण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे, मुंबई लुटण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून निर्माण झालेली शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्र कमजोर केला, त्यांना छत्रपतीच्या पायाशी स्थान मिळणार नाही.
त्याच दरम्यान ते सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. पाहुणचार केला जाणार आहे त्यांचा आणि पालकमंत्री.
नाही बघा, असं आहे की ज्यांच्या प्रेरणेतून गद्दारीची बीजं रोवली त्यांच्या घरी जर जाऊन कोणी जेवणार असेल ते स्वागत आहे.
या भवनातून मन की बात होईल असं म्हटलं होतं.
हा, मन की बात होऊ द्या ना, होऊ द्या. तटकरे यांचे ते नेते आहेत, अजित पवार त्यांचे नेते नाही आहे, एकनाथ शिंदेचे नेते अमित शहा आहेत.
का वाटतं की तुम्हाला की त्यांचे नेते आहेत अजित पवार यांचे?
अहो ते त्यांचे नेते म्हणजे सगळं घडवणारे कोण आहेत? अमित शहा आहेत. अमित शहा जर नसते तर हा पक्षच फुटला नसता. अमित शहा नसते तर त्यांना पक्ष नसता मिळाला, त्यांना ते घड्याळ चिन्ह नसतं मिळालं. त्याच्यामुळे कर्ते सवरते तेच आहेत.
एकीकडे एकीकडे मोठ्या प्रमाणात जे आहे ते गोळीबार मुंबईमध्ये होताना बघायला मिळत आहे, नागपूरमध्ये होत आहे, संभाजीनगरला महिलांच्या शरीराला स्पर्श करून थेट तरुणाई निघून जाताना बघायला मिळते.
नागपूरला होत आहेत
अशा पद्धतीनं असं कायदा सुव्यवस्था
बारामतीमध्ये बघितलं की दहावीच्या मुलीने
बघा, ती बहुतेक ती पाहण्यासाठीच अमित शहा महाराष्ट्रामध्ये येत आहेत.
आहे.
बारामतीमध्ये देखील दहा वर्ष दहावीच्या.
या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था उरलेली नाही आणि आपण गृहमंत्री आहोत या महाराष्ट्राची, हे देवेंद्र फडणवीस यांना बहुतेक अजून लक्षात आलेलं नाही आहे की रोज नागपूरमध्ये, रोज मुंबईमध्ये, रोज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत, गोळीबार होत आहेत, खून होत आहेत, बलात्कार होत आहेत, अपहरण होत आहेत आणि आमचे मस्त मौला देवेंद्र फडणवीस राजकारण करत फिरत आहेत.